मी ज्योतिषी प्रसाद गोखले. व्हिडिओ पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. August 2024 हा महिना मीन राशीच्या जातकांना कसा जाईल ते आपण पाहू. प्रथम स्थान. प्रथम स्थानात मीन रास असून स्वामी गुरु तृतीय स्थानात आहे. तुमची साडेसाती चालू असून पहिली 2.5 वर्ष चालू आहेत. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. नवीन उपक्रम सुरू करताना सावध राहा. द्वितीय स्थान. द्वितीय स्थानात मेष रास असून मंगळ तृतीय स्थानात गुरु सोबत आहे. भावंडांशी वादविवाद टाळा. नोकरीत बदल दिसत आहेत. तृतीय स्थान. तृतीय स्थानात वृषभ राशीत मंगळ गुरु आहेत. प्रवास योग दिसत आहेत. प्रवासात काळजी घ्या. चतुर्थ स्थान. चतुर्थात मिथुन रास असून स्वामी बुध षष्ठ स्थानात आहे. आईच्या तब्येतीची काळजी घ्या. वाहन सांभाळून चालवा. घरात चोरी होऊ शकते. पंचम स्थान. मीन राशीच्या पंचम स्थानात कर्केचा रवी आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासात एकाग्रता वाढविण्याची गरज आहे. संततीच्या तब्येतीची काळजी घ्या. षष्ठ स्थान. षष्ठ स्थानात सिंह राशीत बुध शुक्र आहेत. गृहकर्ज, वाहन कर्ज मिळू शकते. खोट्या चहाड्या करणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहा. वाहन सांभाळून चालवा. सप्तम स्थान. सप्तम स्थानात कन्या राशीत केतू आहे आणि राशीस्वामी बुध षष्ठ स्थानात. पती पत्नी नात्यात गैरसमज होऊन देऊ नका. दोघांनी तब्येतीची काळजी घ्या. अष्टम स्थान. अष्टम स्थानात तूळ रास असून स्वामी शुक्र षष्ठ स्थानात आहे. पती अथवा पत्नीच्या तब्येतीची काळजी घ्या. नवम स्थान. नवम स्थानात वृश्चिक रास असून स्वामी मंगळ तृतीय स्थानात गुरु सोबत आहे. परदेश गमनाचे योग आहेत. नोकरीत वरिष्ठांशी वादविवाद टाळा. दशम स्थान. दशम स्थानात धनुरास असून राशीस्वामी गुरु तृतीय स्थानात आहे. परदेशात अथवा देशात प्रवास योग कामानिमित्त होतील. धनलाभ होतील. एकादश स्थान. एकादश स्थानात मकर रास आहे आणि राशीस्वामी शनी कुंभ राशीत द्वादश स्थानात आहे. शक्यतो जामीन राहू नका. अनपेक्षित खर्च होतील. तब्येतीची काळजी घ्या. द्वादश स्थान. द्वादशात शनी असून स्वराशीत कुंभेत आहे. विदेश योग आहेत. अध्यात्मात रुची होईल. आर्थिक मोठी उलाढाल करू नका.